Hello, hi, good morning everyone. तर मी आज गेले होते माझ्या मुलाचं बर्थ सर्टिफिकेट बनवायला. हा छोटासा व्हिडिओ आहे, तुम्ही बघा, तुम्हाला मजा येईल. आणि आवडत असल्यावर एक लाईक करा आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. चला बघूया. मी गेले होते सेंटर हॉस्पिटलला. माझा मुलगा सेंटर हॉस्पिटलला झालेला, तर मी तिथेच बर्थ सर्टिफिकेट टाकायला दिलं होतं त्याचं एक महिन्याआधी. तर आता आम्ही दोघं पण गेलो होतो ते बर्थ सर्टिफिकेट घ्यायला. आणि मग आम्ही पुढे गेलो, झालं होतं एक दोन तास झालेले आम्हाला जाऊन. आणि मला थोडं बँकेचं काम पण होतं, तर मी तिथे पण जाऊन आले. तर ते बोलले एक दोन तास लागेल, तोपर्यंत तुम्ही या. मग घरी कशाला जाऊ, त्याच्यापेक्षा मग मला बँकेचं काम होतं, मला के वाय सी करायचं होतं, तर मी तिकडून जाऊन आले. मग काय आले एक दोन वाजता आलेले. मग दोन वाजता येऊन मग आम्ही त्याचं चार झेरॉक्स घेतले बर्थ सर्टिफिकेटचे. ते घेऊन आम्ही घरी आलो. घरी येऊन आमचा मानविक झोपलेला होता, तर त्याला ध्यान ठेवायला होता माझा भाऊ, म्हणजे बाळाचा मामा. मला जास्त काही बोलता येत नाही, तरी पण मी खूप मस्त प्रयत्न करते बोलायचा. चला, thank you.